पावसाचं कुठलंही वातावरण नसताना एवढं कडक उन्हाळ्यामध्ये पडलेल्या पावसामुळे आपलं एवढं मोठं नुकसान होईल मला असं कधी वाटलंच नव्हतं बरं का. नेमका हा काय विषय आणि काय घडलं हे तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये सांगतो, चला. तर जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा अमोल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एक नवीन आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. आता तुम्ही तर माणसं आता तर मोकार पावसाळा चालला, तू उन्हाळ्याच्या गप्पा करू राहिला म्हणजे तू डोक्यावर पडला गेला काय? मी काही डोक्यावर नाही पडलं बरं का, पण विषय असा झाला का नेमकी तुमच्या वाहन हा ब्लॉग ज्या दिवशी शूट केला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून तुमचा भाऊ डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये 8 दिवसासाठी ऍडमिट झाला आणि ते तुम्ही आपल्या इंस्टाग्रामच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आता तुम्ही तर माणसानं झाड तर तुम्ही हाताने तोडलं आणि तू तर म्हणतो पावसानं पडलं. त्याचा विषय असा झाला का जे झाड मस्तपैकी हिरवं होतं ते झाड पावसाने वाऱ्यानं पाडून टाकलं. नेमकं जे झाड वाळलेलं होतं ते झाड तसंच राहिलं, कारण की आता त्याला जे आहे ते हाताने तोडल्याशिवाय पर्याय नाही, कारण की ते धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे तुमच्या वाहन सकाळी सकाळी हा माणूस बोलून घेतला आणि त्याला म्हणलं आता हे झाड कापून गिपून बाजूला ठेवून देऊ. आता झाड तरी मी कसं तोडणार, कारण की मला लहानपणापासून जे ते झाड लावायची आवड आहे आणि त्यातल्या त्यात हे झाड जरी पडलेलं असलं वाऱ्यामुळे तरी पण मला त्याला कापायला द्यायला जरा कसं तरीच वाटत होतं. आणि त्याच्याशिवाय पण मला काही दुसरा पर्याय नव्हता, कारण की एक झाड जे आहे ते आपल्या वावरात पडलं होतं आणि एक झाड जे आहे ते आपल्या शेजारच्या वावरात पडलं होतं. आता आपल्यामुळे दुसरं कोणाला ताण नाही झाला पाहिजे, आपले पहिल्यापासून विचार मग ते आपल्या शेजारचे असो का कोणी पण असो, आपल्या वावरात झाड पडलं त्याचा काही विषय नाही, ते महिनाभर का पडा, पण शेजारच्या वावरात पडलं तर रिकामा विषय व्हायचा, कारण की त्याला पण आता त्याची शेती तयार करायची. त्यामुळेच तुमच्या वाहन सकाळी उठल्या उठल्या पहिला निर्णय घेतला की झाडाची कटिंग गिटिंग करून आपण बाजूला ठेवून देऊ किंवा घरी घेऊन जाऊ याला. आणि तसं पण हे झाड आपल्यासाठी खूप महत्वाचं होतं बरं का, कारण की मी लहान असल्यापासून पाहतोय झाड आपल्याला सावली देतोय. माझा जन्म जेव्हा झाला होता तेव्हा माझ्या घरच्यांनी लावलेले झाड आहे. मग विचार करा याला किती वर्ष झाले असते ना आता. तेव्हा तर कुठं आपलं छोटंसं रोपटं लावलं होतं, पण त्या रोपट्याचं रूपांतर मोठ्या झाडात झालं होतं. काय माहिती त्याला कोणाची नजर लागली, बिचार झाड पडलं. आता तुम्ही माणसं झाड कापणारा माणूस तर तोय, त्याला वाईट वाटायला पाहिजे तर तुला वाईट वाटतंय. त्याचं कारण असं आहे की मी लहानपणापासून या झाडाजवळ खेळलेलो आहे आणि मी जेव्हा पण माझ्या आईसोबत आलेलो आहे तेव्हा पण या झाडाजवळ आल्याशिवाय राहत नव्हतो, कारण की माझ्या आईने लहानपणी बांधलेली माझ्यासाठी झोळणी, तर मी मोठा होण्या झाडावर चढेपर्यंत अशा माझ्या लहान मोठ्या खूप आठवणी आहेत.
तर इकडं मस्तपैकी कापण गिपण चालू होतं आपलं थोडंफार काम आणि इकडे कटिंग गिटिंग चालू, पण घोटाळा असं झाला का मध्येच मशीन खराब झालं. तुम्हाला दाखवतो, चला कुठे गेली काय माहिती. इकडं इकडं हे झाड पडलं होतं आपलं, मस्त हिरवं होत होतं, पण गेलं तेवढं प्रश्न.
चांगलं काम चालू होतं आपलं मस्तपैकी, काय माहिती आता कोणाची नजर लागली. या लंडन आलेल्या माणसाची मशीन बी बंद पडली. ते म्हणे तू सकाळपासून कॅमेरा घेऊन फिरू राहिला, नेमकं काय विषय? त्याला म्हणलं आपलं इंस्टाग्राम नाव सर्च करून पाय, मग समजा तुला Amol Kulkarni कोण येतं. त्याचा मोबाईल बी असा खतरनाक होता का ते डिस्प्ले बाजूलाच राहिला, त्याचा कीपॅड बी धरीना झाला. कसं तरी करून आपली आयडी सर्च केली आणि त्याला आपलं इंस्टाग्राम ओपन करून दाखवलं. तेव्हा जे ते आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवरती 13,000 फॉलोअर होते, पण आज तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपले 20,000 पण फॉलोअर कंप्लीट होत आहे. आता तुमच्यासाठी जे आहे ते 20,000 फॉलोअर म्हणजे छोटीशी गोष्ट असेल, पण माझ्यासाठी खूप मोठी आहे बरं का, कारण की बारीक एक विचार जर केला तर 20,000 लोकांची पब्लिक आहे. आता किती जरी कमी म्हणलं तरी एका गावची पब्लिक जी आहे ती 3,000 असते ना, अशा आपल्याकडे 7 गावची पब्लिक आहे. मग बारीक विचार करा तुम्ही आपल्या छोट्याशा अमोल कुलकर्णीचं नाव किती मोठं करून सोडलंय. मी किती जरी मोठा झालो तरी माझे पाय कायम जमिनीवर राहतील, कारण की तुमच्या या शेतकरी पुत्राची नाळ या काळ्या आईसोबत जोडलेली आहे. आणि राहिला प्रश्न आपल्या शेतकऱ्यावर व्हिडिओ बनवायचा, ते तुमचा भाऊ कधी सोडणार नाही, कारण की तुमचा भाऊ काल पण शेतकऱ्याचे प्रश्न मांडित होता, आज पण मांडणार आणि उद्या पण मांडणारच, कारण की या शेतकऱ्याच्या एक एक पोरानं मला इथपर्यंत आणलंय. बाबा आता तुमच्यासारख्या प्रेमळ लोकांना बोलता बोलता टाइम कधी जातो मला काही समजतच नाही. आपलं काम पण आता जवळजवळ पूर्ण होतच आलंय. बाकी आम्ही जातो आता घरी, तो पण तुम्ही करून टाका आपल्या सुंदर हाताने आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तुमच्या शेतकरी पुत्राच्या चॅनलवरती असे नवनवीन व्हिडिओ येतच राहते बरं का. चला तर मग आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो बरं का, तर लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.